त्यांचा वाद त्या इलेक्शनपासून थोडासा निर्माण झालेलं होतं, कारण मिसगाईड झालेलं होतं.
आता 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 कुठं तर दूर झाल्यासारखं वाटतंय.
आता दूर झाल्यासारखं वाटतं आता, कारण.
काय वे- काय मंचावर ज्यावेळेस तुम्ही बघितलं अण्णांना आणि ताईंना, ज्यावेळेस तुम्ही फेस वगैरे कव्हर करत होता, बघत होता, वाटलं आता कुठंतरी दुरावा जो आहे किंवा मतभेद जे आहेत एकमेकाचे ते कुठं तर दूर झाले असं वाटतं?
आता ओके झालं, क्लिअर. हां, दूर झाले, दूर झाले, ओके झाले.
एकाच मंचावर होते आणि दोघांचे एकदम काय नाही, असं इथं मतभेद काय नाही.
एकच मंचावर.
आम्हाला असं वाटत आहे एकत्रच राहावा, जिल्ह्याचा तालुक्याचा विकास व्हावा, प्रगती व्हावा एकदम. आणि अण्णा तर खूप चांगलेच काम करतात आणि एकदम ग्रेट आहेत आमदार.
जी लोकांची गैरसमज होती ती दूर निघाली आता.
आणि पंकजा मुंडे आणि अं, धस साहेब दोन्ही जर वेगवेगळे विचारानं जर राहिले तर इथून पुढं अं, नुकसान होईल.
नुकसान होईल, एकत्र राहिले तर प्रगती होईल तालुक्याची आणि जिल्ह्याची बी.
बरं, दादा तुम्ही या थोडं पुढे या. तुम्ही ऐकलं भाषण वगैरे सगळं ऐकलं काय? अं,